भाजप नेते मधुकर पिचड यांचे निधन आज संध्याकाळी त्यांचे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मधुकर पिचड यांनी आदिवासी समाजासाठी मोठ्या प्रमाणाचे काम केले. सर्वसामान्यांसाठी त्यांनी झटणारा असा हा नेता आपल्यातून गेल्याचा दुःख महाराष्ट्राला आहे, असे भाजप नेते प्रवीण दरेकर म्हटले. दरम्यान ऑगस्टपासून गेल्या पाच महिन्यापासून नाशिकच्या नाशिकच्या नाईन प्लस हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर ब्रेन ट्रोन ट्रोनचा झटका आल्याने त्यांच्यावर गेले पाच महिन्यापासून त्यांच्यावर उपचार सुरू होता. खूप दिवसापासून उपचार सुरू असताना देखील त्यांच्या कार्याला, डॉक्टरांच्या कार्याला यश आले नाही आणि त्यांची प्राणज्योत संध्याकाळी मावळली.